आपण पाहत आहोत इंडिया न्यूज भारताचा आवाज शांततेच्या मार्गाने निघालेल्या मोर्चाला गालबोट लागला असून राहुरी शहरातील नवीपेठ इथं काही आंदोलकांनी दोन दुकानांची तोडफोड केल्याची घटना आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली त्यामुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं परभणी तसेच बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयच्या वतीनं राहुरी शहरात बंदचं आवाहन करून निषेध मोर्चाचं आयोजन केले होते या दरम्यान शेकडो कार्यकर्त्यांनी राहुरी बस स्थानक पासून मुक मोर्चाला सुरुवात केली शहरातील नवीपेठ पृथ्वी कॉर्नर आडवीपेठ शुक्लेश्वर चौक शिवाजी चौक मार्गे मोर्चा निघून शनी चौक इथं निषेध सभा घेतल्यानंतर मोर्चा पुन्हा नवीपेठ मार्गे बस स्थानकाकडे जात असताना नवीपेठ येथील काशीद यांचे बापू हलवाई व जेजूरकर यांचे जे जे इलेक्ट्रॉनिक्स हे दोन दुकान चालू होतं यावेळी काही आंदोलकांनी उघड्या असलेल्या दोन दुकानांवर हल्ला करत दुकानाची तोडफोड केल्याची घटना घडली मात्र आरपीआय अध्यक्ष विलास साळवे व काही आंदोलकांनी शांततेची भूमिका घेत हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं मात्र शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पोलीस ठाण्यात धाव घेतली होती या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता त्यानंतर आर पी आय तालुका अध्यक्ष विलास साळवे सुनील चांदाडे बाळासाहेब जाधव सागर साळवे निलेश शिरसाट अरुण साळवे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारक देवेंद्र लांबे सूर्यकांत भुजाडी सुनील सुराणा संजीव उदामंत आदींसह व्यापारी तसेच आंदोलक यांच्यात चर्चा होऊन या घटनेवर पडदा टाकण्यात आला दुपारी उशिरापर्यंत राहुरी शहरातील बाजार बंद दिसून आला इंडिया न्यूज आर सेव्हन साठी राजेंद्र उंडे ना माफी मागितली आम्ही त्यांच्या विनंतीला देऊ आम्ही काही गुन्हा दाखल करून राहिलो नाही मी म्हणलं आता तो व्यक्ती कोण होता आम्हाला पण नाही केलं असतं ना याच्यानंतर